आज आपला मित्र उदय लाड आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल वाचलं. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्राच्या मनातील सध्याचा हा महत्त्वाचा सवाल की अखेर कधी वाढणार आता देशातील बाजारात कांद्याचा बाजारभाव. सध्या जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याचा हा महत्त्वाचा सवाल इथं उत्पन्न झाला आहे की अखेर कधी वाढणार आता देशातील बाजारात कांद्याचा बाजारभाव. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याचा हा महत्त्वाचा प्रश्न आपल्या सर्वांना पडला, कारण मागच्या कित्येक आठवड्यापासून आपण कांद्याच्या दरात प्रचंड तेजी येण्याची वाट पाहत आहात, परंतु कांद्याचा बाजारभाव हा आपल्याला जिथल्या तिथं दिसत आहे. अशा परिस्थितीमध्ये कांदा उत्पादक शेतकरी मित्रांनी अखेर विचारले की आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात प्रचंड तेजी येण्यासाठी आणखीन आपल्या या ठिकाणी किती वाट पाहावी लागणार? जर हा प्रश्न आपल्या सर्वांनाही या ठिकाणी पडला असेल तर या महत्त्वाच्या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी आता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जिथं व्हिडिओ आपल्याला आवडल्यासारखा वाटेल तिथं लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. आणि आपण सर्वजण व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, पण चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरतात, म्हणून चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे ना प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, आता आपल्या सर्वांच्या मनातील जो महत्त्वाचा सवाल आहे की अखेर कधी वाढणार आता देशांतर्गत बाजारामध्ये या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्याला अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर सध्या देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची दर पातळी ही कशी आहे, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती कशी आहे, आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे की देशात सध्याच्या कंडिशनला कांद्याचा शिल्लक साठा किती आहे आणि या सर्वांचा भविष्यात कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीनं परिणाम होताना दिसू शकतो आणि या परिणामामुळे मग अखेर कधी वाढणार आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा भाव. चला तर मग या सर्व प्रश्नांची जाणून घेऊया तिथं सविस्तर आणि अचूक उत्तरे. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्या जो कांद्याचा बाजारभाव आहे तो आपल्याला 1500 रुपयांपासून 2000 रुपये प्रति क्विंटलच्या आसपास दिसतो. सध्या जर आपण बघितलं तर जागतिक बाजारामध्ये चीन आणि पाकिस्तान यांची कांदा विक्री ही वाढली आहे आणि याच्यामुळे कुठेतरी कांद्याचा बाजारभाव हा आपल्याला काही प्रमाणात दबाव दिसतो, पण ही परिस्थिती जास्त काळ राहणार नाही असं जागतिक कांदा तज्ज्ञांचं मत आहे.
कारण आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जी क्वालिटी भारतीय कांद्याची आहे ती इतर कोणत्याही कांद्याची नसल्यामुळे आपल्याला आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये आता भारतीय कांद्याला कॉम्पिटिशन इथून पुढे जास्त प्रमाणात दिसणार नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे भारताकडे असणारा कांद्याचा शिल्लक साठा अत्यंत कमी असल्यामुळे भविष्यामध्ये आपल्याला या ठिकाणी कांद्याची मागणी आणि पुरवठा याच्यामध्ये प्रचंड गॅप दिसणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे बांगलादेशची बॉर्डर जी ओपन झाली आहे त्याच्यामुळे कांद्याची असणारी मागणी ही आपल्याला या ठिकाणी इथून पुढे प्रचंड वाढताना दिसणार आहे आणि याचा सुद्धा सकारात्मक परिणाम जर आपल्याला इथून पुढे दिसला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं आहे मत. पण इथं यक्ष प्रश्न शिल्लक राहतोच की अखेर कधी वाढणार देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा भाव? जर या प्रश्नाचं उत्तर आपण बघितलं तर आपल्याला ऑगस्ट महिन्यात या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बांगलादेशची कांदा आयात वाढताना दिसणार आहे आणि बांगलादेशची कांदा आयात ऑगस्ट महिन्यात ज्या पद्धतीने वाढेल तसा तसा कांद्याच्या बाजारभावाला आधार मिळताना दिसणार आहे आणि हा जो आधार असणार आहे तो कांद्याच्या बाजारभावाला तेजी प्रदान करणार आहे आणि यामुळे आपल्याला कांद्याच्या बाजारभावात प्रचंड तेजी ही ऑगस्ट महिन्यात दिसू शकते. म्हणजे तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे की ऑगस्ट महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता 100% प्रचंड वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. आता विक्रीचा विचार करत असाल तर मला वाटते जुलै महिन्यात आपण कांदा विक्रीचा विचार सोडून द्या, कारण ऑगस्ट महिन्यात कांद्याच्या बाजारभावात चांगली तेजी येऊ शकते. आणि आणखीन सांगतो, ऑगस्ट महिन्यात कांद्याचा बाजारभाव 5000 होण्याची शक्यता आणखीन संपलेली नाही, तर आजही ती जशास तशी या ठिकाणी स्थित आहे. यामुळे आपण घाई गडबडीत कांदा दर हे खूप दिवस झालं वाढले नाहीत म्हणून त्या ठिकाणी कांदा विक्रीस आणणं हे चुकीचं पाऊल होऊ शकते. म्हणून जपून आपण कांदा विक्रीचा निर्णय घ्या, ज्यामुळे आपल्याला भविष्यात होऊ शकतो या ठिकाणी खूप खूप फायदा. भविष्यात आता देशातील बाजारात कांदा बाजारभाव हे कसे राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. Video आपणास आवडला यामुळे व्हिडिओस लाईक करा, कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मिळत राहतो इथं सतत. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आता आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहतील. तोपर्यंत सर्व कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे आपला मित्र उदय लाडाच्या व्हिडिओत मनापासून व्यक्त करतो खूप खूप आभार.